नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. हल्ली सगळ्या प्रकारच्या भाज्या आणि फळं मार्केटमध्ये वर्षभर सहज उपलब्ध असतात, परंतु हिवाळ्यात जी या भाज्यांना चव असते ना, ती इतर ऋतूंमध्ये नसते. हिवाळ्यामध्ये भाजी मंडईतून जाताना लांबून जरी पावट्याचा वास आला ना तरी समजायचं आता पावट्याचा सीझन सुरू झाला, आता पावटा घ्यायला हरकत नाही. सोडेभात करताना हा पावटा घालून सोडेभात केला ना तर त्याची चव अप्रतिम लागते. म्हणूनच आज आपण सोप्यात सोप्या पद्धतीनं पटकन सोडेभात कसा करायचा तेच पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. झणझणीत चमचमीत गरमागरम वाफाळलेला सोडेभात. झणझणीत चमचमीत सोडेभात करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारणपणे 50 ग्रॅम इतके सोडे घ्यायचे. सोडे कठीण असल्यानं ते सहजासहजी शिजत नाही. सोडे चांगले शिजण्यासाठी आपल्याला हे सोडे कमीत कमी 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. आणि सोडेभात करण्यासाठी सोड्यांची निवड करताना आपल्याला मोठ्या आकाराचे सोडे घ्यायचे, म्हणजे खूप मोठ्या आकाराचे निबरही नाही घ्यायचे, मध्यम आकाराचे घ्यायचे. म्हणजे जे अलिबागचे काळ्या रंगाचे सोडे असतात ना, ते सोडे आपल्याला घ्यायचे आहेत, मुंबईचे सोडे नाही घ्यायचे. आणि सोडे आत्ताच आपल्याला चोळायचे नाही आहेत, धुवून घ्यायचे नाही आहेत, आत्ता फक्त भिजत घालायचे आहेत. सोडे 4 तास पाण्यामध्ये भिजल्यानंतर 3-4 वेळा ते आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवायचे आहेत, 3-4 वेळा चोळून चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातला लागलेली माती रेती निघून जाईल. 4 तासानंतर आपले सोडे अगदी व्यवस्थित भिजलेत, आपण ते स्वच्छ करून घेतलेत. आता या व्यतिरिक्त भातासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. 1 वाटी पावट्याचे दाणे, 1.5 वाटी तांदूळ, 2 मोठे पातळ उभे चिरलेले कांदे, 1 मोठा पातळ उभा चिरलेला लालबुंद टोमॅटो, 2 चमचे आले लसणाची पेस्ट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा गोडा मसाला पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा आपला घरचा मसाला घ्यायचा आहे. 2 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 10-12 कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर आणि 10-12 पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे घरचा मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही विकतचा कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. आणि गरम मसाला पावडर उपलब्ध नसेल तर अख्खे खडे गरम मसाले वापरायचे. आणि पुदिना देखील नक्की वापरायचा आहे, पुदिन्यामुळे भात बाधत नाही. आता तांदूळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं अगदी स्वच्छ धुवायचा आहे आणि त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे. तांदूळ आपल्याला भिजत घालायचा नाही आहे, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी इथे कोलम तांदूळ वापरतोय, तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ वापरू शकता. आता गॅसवर एक छोटासा भाजीचा कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि कुकर गरम झाला की त्यामध्ये आपल्याला 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरा आणि पातळ उभा चिरलेला कांदा आणि अगदी पाव टीस्पून मीठ घालायचं आहे. आणि हा कांदा आता आपल्याला रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे. कांद्याचा आपल्याला व्यवस्थित रंग बदलून द्यायचा आहे, म्हणजे फक्त गुलाबी नाही, थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हो, परंतु कांदा आपल्याला मध्यम आचेवरच परतायचा आहे, मोठ्या आचेवर परतायचा नाही आहे. हे पहा, कांद्यानं पूर्णपणे रंग बदललेला नाही आहे, परंतु रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यावेळी आपल्याला 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ही आलं लसणाची पेस्ट देखील आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. आलं लसणाची पेस्ट परतेपर्यंत कांद्याचाही रंग बदलतो.
आलं लसणाची पेस्ट परतून झाली आहे. कांद्याचा आणि आलं लसणाच्या पेस्टचा कच्चा उग्रदर्प उडून गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण स्वच्छ धुवून घेतलेले सोडे घालायचे आहेत आणि हे सोडे देखील आपल्याला पहिल्यांदा 1 मिनिट मोठ्या आचेवर परतायचे आहेत आणि नंतर मात्र मध्यम आचेवर चांगले 2-3 मिनिटं परतत राहायचे आहेत. म्हणजे सोड्यांचाही कच्चा उग्रदर्प उडून जायला हवा इथपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. सोडे 2-3 मिनिटं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पावट्याचे दाणे घालायचे आहेत. पावट्याच्या दाण्यांनाही कच्चा उग्रदर्प असतो तोही उडून जायला हवा, म्हणून आपल्याला पावट्याचे दाणे देखील 2-3 मिनिटं मध्यम आचेवर एकसारखे परतत राहायचे आहेत. पावट्याऐवजी तुम्ही यामध्ये ताजे हरभऱ्याचे दाणे देखील वापरू शकता किंवा वाटाणा देखील वापरू शकता, परंतु सोडे भाताला खरी चव येते ना ती या पावट्यामुळेच. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचे, फार वेळ परतायचा नाही, फार फार तर अर्धा मिनिट. काही जण टोमॅटो उकळीतही सोडतात, परंतु अशा प्रकारे टोमॅटो परतून घेतला ना तर त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जातो. फोडणीमध्ये कढीपत्ता घालायचा विसरून गेलो होतो, परंतु काहीच हरकत नाही, आत्ता घालूयात. 2 तिखट हिरव्या मिरच्या देखील घालायच्यात. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता यामध्ये आपल्याला धने पावडर, जिरे पावडर, गोडा मसाला, गरम मसाला पावडर आणि आपला घरचा मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पावडर मसाल्यांसाठी लागणारे सगळे जिन्नस भाजलेलेच असतात, त्यामुळे आता यांना परतायची गरज नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस परतताना आपला मसाला थोडासा कोरडा झालेला आहे, म्हणून यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे खाली लागलेले सगळे मसाले व्यवस्थित निघून येतील. आता कुकरवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. म्हणजे आपल्याला कुकरचं झाकण लावायचं नाही आहे, तर फक्त ठेवायचं आहे. असं केल्यानं काय होईल तर आपले सगळे मसाले एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मुरतील आणि पावटा शिजायला थोडासा वेळ जातो म्हणून त्यांना थोडीशी वाफही बसेल, ते अर्धवट शिजतील. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घालायचा आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता आपण जो तांदूळ धुवून बाजूला ठेवला आहे ना तो तांदूळ यामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवर हा तांदूळ आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनिट परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आत्ता तांदूळ घालायचा नसेल, उकळीच्या पाण्यात सोडायचा असेल तर तुम्ही उकळीच्या पाण्यातही सोडू शकता, परंतु अशा प्रकारे तांदूळ परतून घेतला ना तर सगळ्या भाताला सगळीकडे एकसारखा रंग येतो आणि भातही मोकळा फडफडीत होतो. आता पुन्हा एकदा कुकरवर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला झाकण ठेवायचं आहे, लावायचं नाही आहे. झाकण काढायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि खळखळून उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. गरम पाणी घातलं तर लवकर उकळी येईल. आपण जो रेग्युलर तांदूळ वापरतो त्याची आपल्याला माहिती असते, त्याप्रमाणे पाणी वापरायचं आहे. तांदळाप्रमाणे पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं. मला अगदी पुलावप्रमाणे मोकळा फडफडीत भात नको, थोडासा गिजगा हवा आहे म्हणून मी थोडंसं जास्त पाणी वापरलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर कुकरला आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, पूर्णपणे वाफही गेली आहे. पूर्णपणे जरी वाफ गेली ना तरी 10 मिनिटांनी कुकर उघडायचा आहे. कोणताही पदार्थ कुकरमध्ये शिजवल्यानंतर वाफ गेल्यानंतर 10 मिनिटांनी कुकर उघडायचा, म्हणजे आतला पदार्थ व्यवस्थित सेट होतो, चांगलं टेक्स्चर येतं.
हे पहा, आपला भात अगदी व्यवस्थित शिजला आहे, म्हणजे खूप मोकळा फडफडीतसुद्धा झालेला नाही आहे आणि गिजगासुद्धा झालेला नाही आहे आणि रंग पण अगदी मस्त आला आहे. सोडे आपण 4 तास पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. पावट्याला सुद्धा 5 मिनिटं दरदरून वाफ दिलेली आहे. हे दोन्ही जिन्नस शिजलेलीच असणार, त्यामुळे ते शिजलेत काही बघण्याची गरजच नाही. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि पुदिना यावर पेरायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपला गरमागरम वाफाळलेला झणझणीत चमचमीत सोडे भात तयार झाला आहे. तयार झालेला हा भात आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आपण आज भात खूप तिखट केलेला नाही आहे, त्यामुळे याबरोबर कोणत्याही रायत्याची अजिबात गरज नाही आहे. परंतु जर तुम्हाला रायता हवा असेल तर तुम्ही रायता देखील घेऊ शकता किंवा फक्त कांदा टोमॅटो देखील घेऊ शकता. भात जर आपण खूपच झणझणीत केला ना तर मग त्याचा आपल्याला व्यवस्थित आस्वाद घेता येत नाही, म्हणून आपण कमी तिखट भात केलेला आहे. तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट वापरू शकता. आणि आपण भातासाठी जे प्रमाण वापरलं ना ते अगदी परफेक्ट आहे, म्हणजे खूप तांदूळ वापरायचे नाही आणि खूप सोडेही वापरायचे नाही. सोडे खूप उष्ण असतात, त्यामुळे ते बाधू शकतात. आपण 1 वाटी सोडे आणि अर्धी वाटी पावटा वापरला आहे, म्हणजे 1.5 वाटी आपण हे दोन्ही जिन्नस वापरलेत. त्यासाठी आपल्याला 1.5च वाटी तांदूळ वापरायचा आहे, म्हणजे आपण सोडे भात खातोय असं वाटायला हवं, पावटा भात नाही. आहे की नाही करायला सोपा? आणि आपण कुकरमध्ये शिजवला आहे, त्यामुळे सोडे आणि पावटा कच्चे राहतच नाहीत. मग तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीनं सोडे भात एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.